श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थी हा गणेशाला समर्पित दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येत असतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024 रोजी आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून साजरं केलं जाईल. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 2:43 ते 3:39 आहे. त्या व्यतिरिक्त दोन अजून शुभ मुहूर्त आहे. पहिला शुभ मुहूर्त जो आहे तर तो संध्याकाळी 7:21 ते 7:42 आहे. त्यानंतर रात्री उशिरा 12:04 ते 12:44 निशिता मुहूर्त आहे. तर चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती रात्री 10:05 आहे. अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, त्यासोबतच हनुमानजीचे स्मरण करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून मंगलाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काही वस्तू टाकून आंघोळ कराव्या, त्यामध्ये तुम्ही गंगाजलसुद्धा टाकू शकतात. उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणपतीची मूर्ती विराजित करावी. गणपतीला धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, फुले अर्पण करावीत. संध्याकाळी गणपती बाप्पांना दुर्वा, मोदक, लाडू वगैरे नैवेद्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर गणपतीला लाल सिंदूर अर्पण करावा. असं केल्याने मंगळदोष संपतात आणि त्याचबरोबर घरातील सर्व ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या सर्व संपत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणेशाची त्याच्या आवडतीच्या पदार्थांचा जर नैवेद्य दाखवला तर गणपती बाप्पा खूप लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या मनोवांछित फल आपल्याला प्रदान करत असतात, सुख सौभाग्याचा आशीर्वाद देतात. त्या मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पण करू शकतो. या दिवशी चंद्रोदयानंतरच गणपतीचा श्लोक वाचून आणि मगच उपवास सोडावा. त्यानंतर बघा, आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजनासाठी घरामध्ये काही सेवा, काही उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. गणपती बाप्पा हे जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत, विघ्न दूर करण्याचं काम करत असतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण बुद्धीचे देवतासुद्धा म्हणत असतो. तर प्रत्येक आईला आपल्या मुलांच्यासाठी अनेक प्रकारच्या इच्छा असतात की माझ्या मुलाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती करावी, मग ती अभ्यास, नोकरी, व्यवसाय, शेती कोणतंही क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रामध्ये माझ्या मुलांनी प्रगती करावी. त्याचबरोबर मुलं मुली बाहेर पडतात आणि बाहेर पडल्यानंतर आईला काळजी असते की माझा मुलगा मुलगी सुखरूप घरी यावी, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न येऊ नये. त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा हिरव्या मुगांचा उपाय आपल्याला करायचा आहे. हिरवे मूग जे आहेत तर ते बुध ग्रहाचे कारक आहेत आणि ज्यावेळेस आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा खूप मजबूत असतो तर त्यावेळेस कोणतंच संकट आपल्यावरती येत नाही आणि आपल्या मनात ज्या इच्छा असतात तर त्या 100% पूर्ण होत असतात. आणि बुध ग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत.
त्यामुळे आपल्याला हिरव्या मुगांचा उपाय करायचा आहे. हिरवे मूग हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता आईने या दिवशी काय करायचं आहे, आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलासाठी मुलीसाठी करू शकता. एक मुलगा एक मुलगी किंवा 2 मुलं असू द्या, कोणाहीसाठी करू शकता. आता 2 मुलं असेल तरीही त्यांच्यासाठी तुम्हाला एकत्र तुम्ही वाटीमध्ये मूग घेतले तरीही चालेल. सर्वात प्रथम एक वाटीभर मूग तुम्हाला घ्यायचे आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर तिच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एक चौरंगावरती लाल कलरचा कपडा टाकायचा, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल तुमच्याकडे असेल तर ते अर्पण करायचं आहे. गंध फुलं अक्षदा सर्व अर्पण करायचे आहेत. नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या घरामध्ये जी तुमची मुलं मुली आहेत ना, तर त्यांना तुम्हाला खाली बसवायचं आहे. खाली म्हणजे खाली आसन टाकायचं आणि त्यावरती त्यांना बसवायचं. बसवल्यानंतर ज्या वाटीमध्ये मूग तुम्ही घेतलेले आहेत त्या मुगावरती तुम्हाला एक बेलपत्र आणि एक थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं ही जी वाटी आहे तर ती 7 वेळेस ओवाळायची आणि त्यानंतर माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती नजर दूर होते, त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ती होते असं मनातल्या मनात एक पॉझिटिव्ह विचार तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणत्याही विघ्न संकटे येऊन देऊ नका, बाप्पा तुमची कृपा सदैव माझ्या मुलांवरती राहू दे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आता 2 मुलं असेल तर दोघांवरनं सुद्धा एक हीच वाटी तुम्ही दोघांवरनंही फिरवू शकता. त्यानंतर तुम्हाला ही वाटी घेऊन गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे मूग तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि मुलांच्या सुखी आणि समृद्धी जीवनासाठी तिथे गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. जर मंदिरामध्ये हे मूग जर तुम्हाला अर्पण करून दिले नाही तर तिथे चौकटीवरती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात किंवा मंदिराच्या बाहेर एखादं झाड असेल तर गणपती बाप्पांचं स्मरण करून तिथे सुद्धा अर्पण करू शकतात. मंदिरातील कोणताही परिसर असू द्या, तिथे गणपती बाप्पांचा निवास असतो. त्यामुळे तिथे जी सकारात्मकता असते तर ती आपल्या उपायांसाठी तितकीच कारगर असते. कारण घरामध्ये कितीही नाही म्हटले तरी थोडीशी कटकट, भांडण, वादविवाद होत असतात आणि मंदिरामध्ये हे नकारात्मकता कधीच नसते. त्यामुळे मंदिरामध्ये केलेले उपाय हे नेहमीच कारगर ठरत असतात. तर अशा पद्धतीने हा उपाय करून तिथे तुम्हाला बसायचं आहे. मुलांना शक्य असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर जर मुलांना म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतःही म्हणू शकता, काही अडचण नाही. लहान मुलं असेल तुमच्यासोबत असतील तर त्यांच्या डोक्यावरती तुम्ही हात ठेवायचा आणि तुम्हीही गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. ओम गम गणपती नमः मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे आणि मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलांच्या समृद्धीसाठी, सुखी कल्याणी जीवनासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. ज्यावेळेस अनन्य भावाने आणि अंतर्मनाने ज्यावेळेस आपण एखादी इच्छा त्यांच्याकडे मागतो ती इच्छा आपली 100% पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा, खूप प्रभावी आणि खूप चांगला आहे, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.